ते लाईट दिसत नाही, जवळचं नाही दिसत ना. हा?
समर्थ नाही दिसत.
हा?
ही मादी एकाची होती, त्यांनी पाळली सोलापूर चाळमध्ये. सोलापूर चाळ आहे ना, तिथून भेटली मला. वैतागले ते.
पिलं देत नाही.
अहो, सिंगल ठेवून वैतागले ते, कंटाळायला लागला. नशीब मला तशी डचमधली मादी पाहिजे होती.
हा.
आणि सुशील जप्पा बोलले, माझ्या इथे एक जण पाळतो, मग त्याला त्याला मी सांगतो. गेलो रात्री 11 वाजता आणायला, आलो घेऊन, आलो आलो घेऊन आलो.
आता सोडून द्यायचं काय बाहेर सोडायचं?
5-6 मिनटं. पुण्यातल्या खूप कस्टमर आहेत रे मला, पण मी पाठवायचे कसे? ती लोक मला बोलतात की तुम्ही ट्रेनने या, तुम्हाला गाडीवर मी देत जाईल. तर गाडीवाडा पण नको, माझा माल इकडंच जातो मला मुंबई ठाण्यामध्ये. मला असेल तर तुमचा पण कॉन्टॅक्ट करा, ते करू शकतो आपण. हा काय तुम्हाला जेवढा लॉट आहे सगळा लॉट देतो तुम्हाला, पण घेणार माणूस तुम्ही तुमचा पाठवा. तर मला कुठं जायची गरज नाही, बघतो ना तो आता जातो मी कुठं. 50 पिल्लं जरी विकले ते 10,000 अवश्य भेटतात. हां, एकाला. अजून तर बाकीचे कस्टमर मी त्यांना हाईड करून ठेवले.
काढायचं नाही तुम्हाला.
हां, आता होते ना, आता पिल्लं झालं ना आपला.
10, एक माझे 5 देते समजा अंदाजा सरासरी 5. 10 माद्याचे 50 रुपये. तुला कमी कमी 30-40 तरी पाहिजे.
तसं असतं बघ, ती मादी जास्त पिल्लं पण देते.
सरासरी
सरासरी 5 पकडतो आपण.
एकाने 3 दिले तर दुसरे 5 4 5 देते.
हा काय, हां, ते कवर होतं.
1 2 3 पण देतात.
हो, तेच ना, एव्हरेज कमीत कमी 5 पिल्लांचाच पकडायचा.
एव्हरेज
त्यात मरतूक पण येते.
7 पण हो
मरतूक तर आहेच रे, त्यात आहेच काय कोणती गोष्ट आहे.
5 जातात 7 ते पिल्लं दूध
जास्त पिल्लं मी माझी कधी मारली नाही, तसे आपण जोपासना करतोय ना रे.
खाण्यापिण्याचा बस कंटिन्यू खाणे.
हम्म? बघतो ना तो.
पिल्लं काय आराम करतात.
यांच्यात दूध कसं असतं माहिती आहे का? पिल्लांना झोप कसं असतं, आता लहान पोरं कसे दूध पितात झोपतात लगेच, आता प्रकार आहे हा. किती 16 दिवसापर्यंत डोळे उघडल्यानंतर ते हळूहळू मग दूध सुटलं की मग वरचं खाणं खायला लागलं, कोथिंबीर, गाजर, काकडी, मग टेन्शन.